K B Marathi news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण आहोत खंडाळ्यामध्ये. मी राजू आंबेकर, आपल्या संग ताई आहे. तर अ, ताईची आपण एक अ, आतापर्यंत तो पुरस्कार ज्या भेटलेला आहे ते याच्याबद्दल आणि त्यांची पूर्ण मा एक परिचय त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. अ, ताई, तुमचं नाव आणि तुम्हाला आतापर्यंत जे पुरस्कार भेटले तर अ, कशा पद्धतीने आणि कुठे कुठे भेटले?
माझे नाव कमल संजय मालोदे, राहणार खंडाळा, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. सर्वप्रथम मला शिक्षणाच्या माध्यमातून बी the change foundation यांच्या थ्रू राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार यांनी, त्याच्यानंतर मला महाराष्ट्र रत्न राज्यस्तरीय पुरस्कार आनंदी युनिव्हर्स फाउंडेशन यांच्या थ्रू देण्यात आला. आणि त्याचनंतर लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त साहित्यरत्न या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्याच्या त्याच्या आधी देखील मला अनेक पुरस्कारांनी सन्मानित केले आहे, जसं क्रीडा क्षेत्रात असेल किंवा नृत्य क्षेत्रात असेल, या क्षेत्रामध्ये देखील मला पुरस्कार मिळालेले आहे.
अ, ताई, तुम्हाला आतापर्यंत इतके पुरस्कार भेटले आणि तुमचा हा जीवन प्रवास कुठून आणि कशा पद्धतीनं सुरुवात झाला?
माझा जीवन प्रवास, मी लहानचं मोठं म- बालपण हे माझं अनाथ आश्रमातच गेलं आणि मनामध्ये एक पहिल्यापासून खंत होती. आईवडील नसल्यामुळे काही परिस्थिती अभावी मागं राहिली. भविष्यामध्ये तर मला इच्छा होती की मी अधिकारी व्हावं म्हणून, मेन म्हणजे. परंतु जेव्हा मी माझ्या शिक्षकांकडे बघायचे, कुठंतरी मनात वाटायचं की आपण जर अधिकारी नाही झालो परंतु आपण भविष्यामध्ये शिक्षक तरी व्हावं, कारण एक शिक्षक हा अनेक विद्यार्थ्यांना घडवू शकतो. आणि त्यावेळेस मी ठरवलं होतं जेव्हा दहावीला असताना की मी शिक्षक होईल. आणि मग मी पुढचं शिक्षण पूर्ण केलं, डी एड केलं, कंप्लीट बी एड केलं आणि शिक्षण क्षेत्रात उतरले. जवळपास मला आज आठ वर्षाचा अनुभव आहे शिक्षण क्षेत्रामध्ये. माझे आधारस्तंभ जर म्हटले तर माझे सिस्टर आणि ब्रदर आहे, त्यांनीच मला लहानसं मोठं केलं, माझं शिक्षण सगळं काही त्यांनी केलं. आणि लग्नानंतर माझे मिस्टर हे सर्वात मोठे माझे आधारस्तंभ आहे. त्यांनी सांगितलं की तू जे काय करशील त्याला माझा पाठिंबा आहे, तू मागे फिरू नको, तुला जो पाठिंबा पाहिजे तो मी पूर्ण करीन आणि कोणत्याही प्रकारचं टेन्शन घेऊ नको, घरातलं कामाचं असो किंवा तुझ्या शिक्षणाचं जे काही असेल तू फक्त शिक्षणाकडे लक्ष दे. आणि त्यामुळे मला एक उत्साह भेटला. आणि जेव्हा मी इथं खंडाळ्यामध्ये आले तेव्हा मी इथली परिस्थिती बघितली. इथल्या खंडाळा गावामध्ये खेडेगाव आहे, इथं कोणत्याही प्रकारचे कोचिंग सेंटर नाही. आणि मग नंतर विचार केला, मी इथं शिकवते, मी होली एंजल या ठिकाणी आता सध्या सुद्धा कार्यरत आहे टीचर म्हणून मी शिकवते. आणि मग मी तीन वर्ष अगोदर इथं शिक्षण कोचिंग क्लासेस चालू केलं आणि जेव्हा सुरुवात केली तेव्हा माझ्याकडे फक्त एक मुलगा होता आणि हळूहळू मला प्रतिसाद मिळाला. जवळपास माझ्याकडे जवळपास दीडशे मुलं येऊन गेली आणि सध्या आता माझ्याकडे पन्नास मुलं आहेत. या मुलांना मी पूर्णपणे बेसिकपासून तयार करते. इंग्लिश, मराठी, वाचना लिहिण्यापासून तसेच गणित आणि विज्ञान हे विषयसुद्धा पूर्णपणे तयार करून त्यांना दहावीपर्यंत चांगल्या मार्कांनी त्यांनी पास होऊन पुढं भविष्यामध्ये चांगल्या प्रकारचे अधिकारी, पोलीस, वकील, शिक्षक जे काय असेल ते पूर्णपणे व्यवस्थित बनावे. पैशाअभावी कोणत्याही विद्यार्थी मागे राहू जसे राहू नये. तसे जसे मी परिस्थिती काढली तसे परिस्थिती शिक्षणामुळे किंवा परिस्थितीमुळे कोणत्याही विद्यार्थ्यावर येऊ नये अशी माझ्या मनात इच्छा आहे. आणि मी इथंच न थांबता पुरस्कार मिळाला म्हणजे थांबणं नसतं, तर पुरस्कार ही आपल्या कार्याची पोचपावती असते असं तरी माझ्या मते आहे. तर मला भविष्यामध्ये मुलांसाठी काहीतरी करायचं, गरजू आणि कष्टकरी जे मुलं आहेत त्यांना कुठं कुठंतरी त्यांना उंच शिखराच्या यशापर्यंत मला न्यायचं आहे. आणि म्हणून मी हा सदैव हाच प्रयत्न करेन की माझ्या प्रयत्नाने जे काय होईल तिथपर्यंत मी माझ्या मुलांना तिथपर्यंत कुठंतरी भविष्यामध्ये चांगलं एक यशस्वी नागरिक तयार करण्यामध्ये माझा वाटा महत्त्वाचा हातभार असेल असं तरी मला वाटतं. मुलाला जाते.